वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
श्रीमंत वारकरी Tv News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेचं मतदान आज अ, झालेलं आहे. आपण सध्या बूथ क्रमांक दोनशे या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जे मतदानाचे अधिकारी आपल्या सोबत आहेत. सर, अ, कशा मतदान कशा पद्धतीत झाले, एकूण किती झाले, काय सांगाल?
सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. माझं नाव संतोष कायंदे. मी या मतदान केंद्राचा केंद्राध्यक्ष असून या मतदान केंद्रामध्ये एकूण एक हजार त्र्याऐंशी एवढं मतदान होतं. यापैकी आज या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नऊशे पंचेचाळीस एवढं मतदान पूर्ण झालेलं आहे. नऊशे पंच नऊशे पंचेचाळीस या मतदानामध्ये चारशे नव्वद एवढं पुरुषांची संख्या असून चारशे पंचावन्न ही स्त्रियांची संख्या होती.
सर, अ, मतदानाचं जे I D proof घेतात ते नेमकं जास्त कोणतं, म्हणजे I D proof कोणती घेतली तुम्ही?
एकूण निवडणूक आयोगाने जे ठरवून दिले होते बारा, त्यापैकी अ, या बूथवरती जास्तीत जास्त इपिक आणि त्यानंतर आधार मतदारांनी वापरण्यात आलेला आहे.
अच्छा सर, आता सात वाजून पस्तीस मिनिटं झाले, आपण ईव्हीएम वगैरे पॅक केलेत का?
हो, केलेले आहे. सर्व पॅकिंग वगैरे आमची या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि आता ही टीम पूर्णपणे आता अ, जाण्यासाठी तयार आहे.
अच्छा. अच्छा, आपल्यासोबत अजूनही काही कर्मचारी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, सर, अ, मॅम, अ, तुम्ही बंदोबस्तला होता, नेमकं कशा प्रकारे अ, मतदान पार पडलं? शांततेत पडलं का काही गोंधळ वगैरे झाला?
आजचा अं, बंदोबस्त होता ते शांततेत अं, शांततेपणे प्राप्त झालेलं आहे. ना कोणाचं त्रास झालेला आहे ना काही, व्यवस्थित रीतीने पार पडलेलं आहे सगळं.
तर हे होते अ, निवडणूक अधिकारी आणि अ, पोलीस कर्मचारी. रोडगा येथील अ, मतदान अ, केंद्रावर अतिशय अ, शांततेने अ, मतदान पार पडले असं या ठिकाणी त्यांनी सांगितले. येत्या तेवीस तारखेला या मतदा अ, मतदानाचा निकाल आपल्याला पाहणं तितकंच गरजेचं आहे. मी संदीप कदम, अ, श्रीमंत वारकरी टीव्ही.